मनोज दादा तुम आगे बढ़ो. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी
साठी एकवटला. मराठा समाज इतक्या ताकदीनं मायबापावर कधी एकवटला नव्हता. मराठ्यांना जाणीव झाली, आता एकजूट झाल्याशिवाय पर्याय नाही. आणि एकदाच मराठ्यांचं करोडोच्या संख्येनं वादळ उसळलं. माझं हे स्वप्न होतं की माझा समाज एकत्र आला पाहिजे, माझा समाज पुढे गेला पाहिजे. आपण आपल्या जीवनात कोणती अपेक्षा नाही ठेवली, आजपर्यंत ठेवली ना पुढे कधी ठेवणार आहे, हा शब्द आहे माझा तुम्हाला. कित्येक जणाला तरी वाटत होता हा मराठा समाज एकत्र नाही आला पाहिजे. ही मराठा देशाच्या पाठीवर एक अशी जात आहे, ही जर एकत्र आली त्याला हवं ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा दुसरं स्वप्न होतं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू द्यायचं नाही. हे दोन स्वप्न घेऊन ते 70 वर्षापासून वाटचाल करत होते आणि ते रचलेलं षडयंत्रात ते यशस्वी सुद्धा होत होते मायबापाव. त्याला कारण होतं तुम्ही आणि मी एकत्र येत नव्हतो आणि आपल्या लेकराचा घात आपल्याच हाताने होत होता. शेवटी मराठ्यांनी मनावर घेतलं. डेंजर आ गया मोबाईल आहे बस. इथं आरक्षणासाठी आमचा जीव चालला आणि तुमचा काय धिंगाण घालायला आले काय इथं? सगळ्यांचं म्हणणं होतं मराठा आणि ओबीसी वाद होतोय. वाद केला कोणी? माझा एक तरी स्टेटमेंट दाखवा की मी अगोदर ओबीसी बांधवांना दुखवलंय म्हणून. विरोध करणार तुम्ही, परत तुम्हीच म्हणणार की मराठा आणि ओबीसी वाद होतोय. गावखेड्यातल्या एकाही ओबीसी बांधवाला आतापर्यंत मी किंवा माझ्या मराठा समाजानं दुखवलेलं नाही आणि कधी दुखवणार पण नाही, कारण गावखेड्यात आम्हाला एकत्र राहायचं आहे. 13 तारखेपर्यंत मतदानापर्यंत मी चांगला होतो किंवा माझा मराठा समाज चांगला होता. एकदा 13 तारीख झाली, मतदान संपलं, गुरगुर करायला पुन्हा सुरुवात केली. ही तुमची नियत. आम्ही तुम्हाला कधी जातीत तोडलं नाही आणि जातीत तोडायचा प्रश्नच येत नाही, कारण हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा आहे. जसा तो पुरोगामी विचार मराठ्यांसाठी आहे तसाच बाकीच्यांसाठी सुद्धा असला पाहिजे. मी माझ्या मराठ्यांना या संभाजीनगरमधून आव्हान करतोय आणि याच्या अगोदर मी 6 दिवसापूर्वी केलाय, सगळ्यांनी शांत राहा. माझा समाज सुद्धा शांत आहे. काय चुका करतायत कोण बघू, एक महिनाभर शांत राहा. काही जण म्हणलेत निवडणूक झाल्यावर बघू, मतदान झाल्यावर बघू. काय बघशील रे तू? तरी पण मराठ्यांनी शांत राहा. कोण काय चुका करताय आपल्याला काही शहाण्या माणसाने सांगितलंय, आपण शांत राहा. त्यांचेच लोक त्यांना पाडणार आहेत, नाव मराठ्यांचं घेणार आहेत. आपण शांत राहा, कोण काय करतंय तुम्ही बघा. म्हणून त्या शहाण्या माणसाच्या शब्दावरती मी मराठ्यांना आव्हान केलंय आणि आजही महाराष्ट्रातल्या मराठ्यांना या संभाजीनगरच्या नगरीतून आव्हान करतो, सगळ्यांनी शांत राहा. कोणी काय पोस्ट टाकल्या त्याचं नाव लिहून ठेवा. कोण पडला कोण निवडून आला याचं उत्तर आहे मराठ्यांनी देऊ नका. कोण मराठ्यांच्या अंगावरती कार्यकर्ते घालतोय याच्यावर बारकाईने लक्ष ठेवा. हो द्या चूक एखादी, एक महिनाभर बघू, शेवटी नरड्याला लागल्यावर आमचा नाविलाज. तुम्ही तुमच्या लोकांना सांगितलं पाहिजे जातीवाद नको. आम्हाला एकटीची जबाबदारी नाही ती, तरी एक जबाबदार म्हणून मराठा उताळा नाहीये, दमदार आहे. आम्ही शांततेत बघू काय काय कोण करतंय. आणि त्याच्यात दोन कामं सांगतो तुम्हाला आजच. तुमच्यावर जर वेळ आली, तुमचा जर काही घातपात होण्याचा अंदाज दिसला, मी शांत बसा म्हणलं म्हणून शांत बसू नका, स्वतःचं स्वसंरक्षण तरी करा. मराठ्यांच्या आरक्षणामुळे धक्का लागत नाही. आपलं भांडण 19% आरक्षणात,
शांत बस.
तरी ते त्यांनाच बोलितो सभेला, तुम्ही या, त्याच्यात दम नाही ना. त्याला सभेला धनगर बांधव लागतो. 12 तुम्हाला अर्ध्यालाच माहिती काय, माया पुढे आणून तर बसेल नाही तुम्हाला नुसतं. SIT नेमली. आता हे मला जेलला टाकणार आहे. दुसरा एक डाव आहे, ते एक आणि आणखीन एक. रोज माझ्यावर 2-4 गुन्हे दाखल करतात रोज. का? त्याचं कारण मला राज्यातून तडीपार करायचं. येडे डोक्याचं. आता मला राज्यातून तडीपार केल्यावर मी लय शहाणा आहे, मी दुसऱ्या राज्यात जाईन, इकडे मराठी तिकडे बोल नाही, तिकडे राज्यात मोर्चे काढी, यांना सोडणार नाही मी. तो डाव यांचा फेल झाला. मग दुसरा डाव आता SITचा. म्हणे SIT नेमा, याला जेलला टाकून द्या. मी जेलात जाईन, जेलमध्ये सडन, पण मराठ्यांचे आयुष्यभर गद्दारी नाही करणार. मी जेलात जाईल, जेलातले सगळे मराठ्याचे कैदी एकत्र करीन आणि जेलात मोर्चा काढीन. मी आतल्याला सुद्धा झोपा नाही येऊ देणार, कारण मी माझं जीवन या समाजासाठी अर्पण केलंय. माझं एकच स्वप्न आहे, माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर आरक्षण देऊन मला वरती बघायची. त्यामुळे मी भेट नाही. आणि फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, तुम्ही मला जेलात टाकताल, पण हे 6 करोड मराठ्यांचा आग्यामुळे हे कसं गप्प असाल? असे स्वप्न नका बघू. हे स्वप्न बघायचं बंद करा आणि गोडी गुलाबीनं प्रस्थ मार्गी काढा. आधी सुद्धा तुम्ही काढली, सगळ्या सोयऱ्यांची आधी सुद्धा तुम्ही काढली, तिची अंमलबजावणी करा. बाकीचा भानगडीत पडू नका. तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलाय, राजकारणात सुद्धा हलक्यात घेऊ नका. सगळ्याचे टांगे पलटी करीन मी, त्याशिवाय शांत बसायचं नाही. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्या, मला राजकारण नाही करायचं, तो माझा मार्ग नाहीये. मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं. आमचं आरक्षण आम्हाला द्या, तुमचं राजकारण तुम्हाला लकला. तुम्हालाही सांगतोय, कोणत्या नेत्याच्या पुढे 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 करायचं जरा बंद करा. तुमचे लेकर अधिकारी करायचं बघा, त्यांना शिक्षण द्या, आरक्षणातून अधिकारी बनवा. तुमच्याच लेकराच्या मागा मागा पुढे पळती रे. यांच्या चपला उचलायचा बंद करा.
नाद लागलेला पूर्ण सोना झाला राजकारणाचा. रक्ता रक्तात आरक्षण राहू द्या, स्वतःचे लेकरं मोठं करायचं बघा. या आरक्षणात इतकी ताकद आहे की या महिन्यात पाठीमागच्या आठवड्यापासून 150 पेक्षा जास्त मराठ्यांचे पोर अधिकारी बनलेत आरक्षणाच्या जोरावर. 4 उपजिल्हाधिकारी झालेत, 2 मुली केंद्रात गेल्यात. ज्यांची 21वी रँक आली होती, आरक्षण मिळाल्याच्या नंतर त्या लेकराची 21वी रँक बदलून 2 वर आली आणि केंद्रात IAS दर्जाचे अधिकारी बनले. हे स्वप्न बघा. नेत्याला आणि नेत्याच्या पोराला मोठं करायचं बंद करा. देव नाही कामाला येणार तुमच्या. देव निवडून येईपर्यंत चपला सकट तुमच्या पाया पडाल, नंतर तुमच्या लेकराकडे डुकून सुद्धा बघणार नाही. कोणत्या नेत्याची तुम्हाला गरज नाही. तुमच्या जीवावर तो डेअरिंग करतोय. तुम्ही.